हाय हॅलो नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर ऋतू कुठे झाला तू एवढा छान रेडी होऊन आणि रागवलाय का रे इतकं तू? अं? चला रे, उशीर होईल तो. फायनली आम्ही चाललोय बरं का. चला की.
ये देखो, ये छिट्टी है. कोई भी गाय वागता कितना एक्सीडेंट हो गया तो ये मैं छिट्टी फुल फुल बजाऊंगा.
हां, तर आम्ही फायनली चाललेलो आहे. चला, बॅग वगैरे घेतली, काय घेतोय बघा आता पुढची पुढं. अरे चला ना, उठा. किती उशीर बायांसारखे ह्या दोघं उशीर लावतात. माझंच उलट कधीच रेडी. आज तर चार वाजता उठवले तरी साडेपाच वाजलेत निघेपर्यंत.
ऐसे बजाऊंगा.
आवरा आवरा, चला. तर फायनली आम्ही पोचलो ए टी एममध्ये, कारण की आम्हाला आता पैसे काढायचे आहेत. पण ए टी एम काही चालत नव्हतं, खूप वेळ तिथं चाललं होतं आमचं हे ते. मला तर इतकं छान वाटतंय ना, माझं कष्टाचं चीज ते फळ असतं ते मला आज मिळणार आहे. तसं तर महागं पण मिळू शकत होतं, पण मी घेतलं नाही. म्हटलं ह्या आत्ता तरी घ्यावं कमीत कमी स्वतःसाठी काहीतरी, स्वतःच्या पैशातून, स्वतःच्या मेहनतीतून.
दस हजार है
मॅटर कारभाराचं तर मॅट्रेस आहे का, पैसे सुद्धा काढता येणार
उतना नहीं. एक दिन में दस. नहीं, वो नॉन मेट्रो है, उसके लिए दस नहीं निकलेगा.
Please collect your card and wait for cash. Please collect your card and wait for cash.
नाही. निघत. ए टी एम कार्ड खराब आहे बहुतेक. ए टी एमच खराब,
कार्ड नहीं ते machine.
Please collect your card and wait for cash.
मशीनच खराब आहे A T M.
Please collect.
इकडच्यात काढू.
Please, please cover the keypad while entering your PIN. Please cover the keypad while entering your PIN.
माझं कार्ड आहे, पण pin तर कारभाऱ्यालाच माहीत आहे ना. मला तर पिन सुद्धा विसरून गेली मी, एकदा सुद्धा पैसे काढत नाही. कारभाऱ्याकडेच असते पैसे काढायला, है ना. आले.
Please collect your card and wait for cash. Please collect your cash.
आहा, हिरव्या हिरव्या नोटा.
Please collect your cover the keypad while entering your PIN.
दुसरे कसे काढणार? हम्म?
Please cover the keypad.
चार जर काढले तर काहीच नाही शिल्लक राहणार अकाउंटला माझ्या.
मी पाठवतो.
मी पाठवलू एक आठाने पाठवणार नाही, नुसतं म्हणणार पाठवतो आहे ना.
Please collect your card and wait for cash. Please collect your
चलो.
कारभाऱ्याच्या खिशात आहे ना. एवढं सांभाळण्याची माझी तर बाबा काही नाही, एवढं नाही सांभाळू शकत. कारभाऱ्याकडे दिलं ठेवायला. चला आता सीधा दुकानामध्ये जाऊ. हा? तर आम्ही पोहोचलो दुकानात आणि रिंग पण सिलेक्ट केली. आता घरी गेल्यावर ते दाखवते तुम्हाला. चला रे. बापरे, मला तर वाटलं नव्हतं एवढं मोठं झालं असेल. लय दिवस झाला आपण नेलंच नव्हतं ना फिश. दोन फ्लोअर तर नुसतं फिश मार्केट आहे.
चला. तर आता आम्ही आलो दमनच्या फिश मार्केटमध्ये आणि हे फिश मार्केटमध्ये बघायला गेल्यानंतर असं वाटतं की मॉलमध्ये आलो, इतकं मोठं हे मार्केट आहे आणि दिसायला तर सुद्धा इतकं भारी आणि बाहेरनं तर वाटतच नाही की फिश मार्केट असेल किंवा मच्छी मार्केट असेल, असं बिलकुल पण वाटत नाही. तर आम्ही सहजासहजी आमच्या तिथे चौकामधून वगैरे घेतो, पण आता म्हटलं फिश जवळच आहे मार्केट आणि मार्केटला जास्त स्वस्त भेटतं खरं सांगायचं तर. आणि आम्हाला सुकट बोंबील घ्यायचे होते म्हणून आम्ही आज आलो, पण खूप भारी होतं. आणि जाता जाता आम्ही सुकट बोंबील पण घेतले आणि फिश पण घेतले. म्हटलं फिश पण घेऊ आलोय तर फिश घ्यायला. काय कळतंय का तरी फिश मधलं काय आहे ते, काय सुद्धा यांना तर कळत नाही. खाने में कौन सा अच्छा है वो दे दो. बापरे, अवघड झालंय माझं खरंच. हे कसं लागतं ह्याच्यात तर नुसता मसाला खारे आहे ते, नुसते खारे मासे आहेत, मसाला भरायचा आणि खायचे <laughs> फ्राय करून. साबाचे राहू दे ना, त्याचं तर पिशवीतच काय घुसलंय, काय आहे पिशवीत काहीच कळत नाही ह्यांना पण, काही कळत नाही कोणते घ्यायचे आणि मला पण काही कळत नाही. मॉलमध्ये आल्यासारखं. तर आम्ही घेत होतो आणि हे त्या आजीला विचारत होते की कोणता चांगला आहे, कोणता खायला चांगला आहे तो द्या. काहीच कळत नाही ह्यांना पण आणि आम्हाला दोघाला पण आवडतात, पण कोणते घ्यायचे तेच सुचत नाही. आम्ही प्रत्येक वेळी फसत असतो बरं का, आम्हाला काहीच कळत नाही. तर बघा फायनली आम्ही घरी आलेलो आहे आणि तुम्ही सगळेच खूप एक्सायटेड असाल की मी कोणती अंगठी किंवा कोणती रिंग सिलेक्ट केली वगैरे यासाठी. तर मी <laughs> जास्त पेशन्स न ठेवता सांगणार आहे मी कोणती रिंग सिलेक्ट केली आणि कितीची आहे, किती ग्रॅम आहे, सगळं सांगणार आहे. तर माझं स्वप्न एक आज स्वतः पूर्ण केलं ह्याचं खरं तर एक उत्सुकता आहे वेगळीच, कारण की स्वतःचं स्वप्न स्वतः पूर्ण केलं आहे वाटतं. आणि तिथं गेल्यानंतर मला माझ्यासाठी स्वतःसाठी सांगते, रिंग घ्यायच्या आधी ना मला डिझाईन सिलेक्ट करून रिंग मी कधीच नाही घेऊ शकत, कारण की माझी बोटं एवढी लहान आहेत ना, कोणतीच रिंग सगळ्यात छोट्या साईजची रिंगसुद्धा मला बसत नव्हती. त्यामुळे इतका प्रॉब्लेम झाला होता की कोणती जी मला आवडत होती ती घेता येत नव्हती आणि जी आवडत नव्हती तीच घ्यावी लागली, असं झालं सगळ्यात शेवटी. कारण की सगळ्यात छोटी रिंग भेटतच नाही, ही घेतानासुद्धा चांदीची आहे पण तोच प्रॉब्लेम झाला होता तिथे पण. तर फायनली मी <laughs> माझं स्वतःचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे. आणि असं बिलकुल नाही बरं का मी ह्यांच्याकडे मागितली नव्हती रिंग वगैरे, मागितलेली खूपदा मागितली, पण त्यांनी त्याच्यावरती काहीच बोललं नाही, घ्यायची की नाही की टाळा टाळा असं काहीच नाही. मनात होतं नाही होतं त्यांचं त्यांचं.
त्यांना वाटत पण नव्हतं घ्यावंसं. <laughs> खरं सांगते मनापासून, मी खूपदा त्यांना म्हटलं, आधी तर मला गरजच नव्हती वाटत, पण नंतर ज्यावेळेस रुद्राचा दुसरा बड्डे झाला त्यानंतर तिसऱ्या बड्डेला तर इतकी म्हणजे प्रचंड मला वाटलं की पाहिजेच, काहीच नव्हतं ओवाळायसाठी. तेव्हा मला वाटलं की मला पाहिजेच, रिंग तर घ्यावीच लागेल. कारण कसं रिंग सोन्याच्या अगदी छोट्या एक ग्रॅमपेक्षा तुमचं कणभर असतं, पण ते न ओवाळले ना कसं चांगलं असतं, असं असतं. आणि आपलं इतकं ह्यांना चांगलं पेमेंट आहे असं म्हणणार नाही मी, खूप चांगलं पेमेंट आहे. पण कसं असतं त्यांच्यावर पण जिम्मेदारी आहे ती, कसं त्यांचं जर पिसल्यासारखं जातं घरच्यांच्या आणि बायकोच्यामध्ये नुसतं पिसून गेल्यासारखं. पण त्यांनी मला कधी काही घेतलेलं नाही आहे बरं का. तर माझ्या मी स्वतः म्हटलं पूर्ण करायचं स्वप्न आणि फायनली घेतलेलं आहे. वाईट वाटायचं हे काहीच नाही बोलायचे त्याविषयी. मी म्हणायचे मला घ्यायची आहे, फक्त एकच ग्रॅमची घ्या असं माझं म्हणणं होतं की एकच ग्रॅमची घ्या, घ्यायची म्हणून घ्या, हो तर एक ग्रॅमपेक्षा पण कमी घ्या पण घ्या असं म्हणायची. पण त्यासाठी पण त्यांनी खूप टाळाटाळ केली, म्हणजे हो पण नाही म्हणायचे, नाही पण नाही म्हणायचे. मी त्यांना सांगितलं होतं मी असं बोलेन तुमच्याविषयी, म्हटले नको गो बोलू, मीच घेतली सांग, गिफ्ट दिली सांग. तर असं थोडे असतं, मी स्वतः घेतली म्हटल्यावर. तर फायनली दाखवते कशी घेतली. तर तिथे गेल्यानंतर सगळ्यात तर आम्हाला पसंत जर खूप होत्या, काय आता पैसे दिले की आवडायचं आवडतंच, पण कोणती घ्यायची ह्याचा खूप प्रॉब्लेम असतो की रिंग बसतच नव्हती ह्या बोटांमध्ये, ह्या बोटामध्ये बिलकुल पण बसत नव्हते. असं तर मी रेग्युलर नाही वापरणार, पण थोडक्यात मला असं वाटत होतं बसावी पण नव्हती बसत. तर फायनली दाखवते कशी आहे रिंग. तर बघा ओपन केली तरी हे बघा खूप लहान वाटते का, तरी अशी आहे. रुद्रनं आल्या आल्या माझ्या बोटात घातली रिंग, है ना रुद्रू? तर खूप चेक केल्यानंतर मग मला ही रिंग आवडलेली आहे. तर डिझाईन व्यवस्थित दिसत नाही, मी बॅकने थोडंसं तुम्हाला सगळ्यात शेवटी दाखवेन बॅकच्या कॅमेऱ्याने की कशी थोडी थोडक्यात कशी डिझाईन आहे ते. तर बघा अशी आहे, छान आहे. अशी एवढी की मला आवडली ना असं बिलकुल नाही, आवडली, पैसे दिले त्यामुळे आवडणारच, आवडायचा विषय नाही. तर कितीला बसले ही? तर बघा मी माझ्या अकाउंटला जेवढे होते तेवढे, म्हणजे पंधरा हजार माझ्या अकाउंटला होते ते सगळेच काढले होते. कारण की माझं म्हणणं होतं थोडी जास्त गेली तरी चालेल, थोडी जास्तीची घ्यायची, कारण ते सगळेच माझं होतं. त्यामुळे म्हटलं जास्त झालं तरी चालेल घ्यायचीच. आणि हे पण म्हटलं जाऊ दे अजून दोन चार हजार रुपये घे चांगलीच, मी तुला हवं तर देतो नंतर पैसे तुला कमी पडले तर, असं ते म्हणत होते. मग सगळेच काढले होते. त्यातून आता त्याचं वजन सांगते मी तुम्हाला किती आहे. तर कसं असतं एक एक पॉईंट आठ पाच सात असं असतं ना, मग हे दहा काहीतरी कसं असतं मला पण यातलं माहीत नाही. हां, तर एक पॉईंट असतं, एक पॉईंट एक, एक पॉईंट दोन, एक पॉईंट तीन असं असतं. त्यामध्ये ज्यावेळेस दोन होईल ना त्यावेळेस दोन ग्रॅम झालं, म्हणजे दोन करेक्ट, एक पॉईंटच्या पुढे दोन झालं. तर माझं करेक्ट एक पॉईंट आठ आहे. एक पॉईंट आठ म्हणजे पावणे दोन ग्रॅमपेक्षा पण थोडीशी जास्त आहे आता आजच्या रेटला. पावणे दोन ग्रॅमपेक्षा थोडी जास्त आहे. एक्झॅक्ट प्राईज नाही सांगू शकणार मी तुम्हाला. तर मी सांगेन जेवढे काढले होते ना मी त्यातून साधारणतः एक वाचला, एक वाचलेत, तेवढे पैसे गेलेले आहेत. ते बघा इथं रेट आहे, <laughs> दिसत नाही सेल्फ कॅमेऱ्यातून. तर फायनली घेतली बाबा. कशी आहे नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर ह्याच्यामध्ये हिरा वगैरे नाही आहे, फक्त चककतंय ते हिरा असल्यासारखं. हिराचं नाही घेतला, हिरा पडला तर म्हणून मग तो हिऱ्यावाली नव्हती, सिम्पलच आहे. हलकी वा हलकी तर नाही वाटत पण मस्त वाटते, दिसायला पण छान दिसते. तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. तर मला तर आज बोलताच येत नव्हतं, सुचतच नव्हतं. एवढी बोलणारी मी, मला आज काय बोलावं खरंच सुचत नव्हतं व्हिडिओमध्ये. तर फायनली बघा अशी आहे ही रिंग, कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारा असंच प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि असा सपोर्ट करत राहा.
Bye bye.